हाय फ्रेंड, नमस्कार. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे संगीताच स्ट्रीट डॉगी. ही आहे किमया सोसायटी. काही वेळापूर्वी म्हणजे चार साडेचार वाजता इथे एका डॉगीला खूप मारले होते, म्हणून मी त्याला डॉक्टरांना घेऊन दवाखान्यात नेण्यासाठी आले. तर या सोसायटीतल्या लोकांनी दीड ते दोन तास मला इतका मानसिक त्रास आणि छळ केला. खूप इतके घाणेरडे बोलले आणि एका व्यक्तीने तर डायरेक्ट ह्या इथल्या कुत्र्यांना गव्हाच्या पिठाच्या कणकेत विष घालून मारण्याची मला धमकी दिली आहे. आणि एक लेडीज आहे, त्यांनी सांगितलं की आजपासून आम्ही येथील कुत्र्यांना काठीने मारणार आहे. आणि एका व्यक्तीने, तो ढेरा माणूस आहे, त्याने माझा गपचूप व्हिडिओ काढलेला आहे आणि फोटो, का तर मी कुत्र्यांना खायला घालते आणि इथं खायला घालायचं नाही म्हणून. या लोकांपासून, या सोसायटीतली किमया म्हणून बिल्डिंग आहे, या सोसायटीतल्या लोकांपासून येथील कुत्र्यांना धोका आहे, कारण यांना खूप रोज मारहाण केली जाते. जर उद्या मला काही धोका झाला किंवा माझं काही बरं वाईट झालं तर ह्या सोसायटीतील लोकच जबाबदार आहेत. किमया सोसायटीतील लोकांनी ह्या डॉगीला इतकी मारहाण केली आहे की त्याची ही अवस्था झालेली आहे आणि याच्यासाठी आम्ही डॉक्टरांना बोलवलं होतं. बघू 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 दे, बघू दे, इकडं बघ काळू, इकडं बघ वरती. हं? बघा याची सोस, बघा याचं हालत. महाराष्ट्र पुणे बिबवेवाडी येथील हे महावीर इलेक्ट्रॉनिक्स आहे. इथून वरती ह्या रस्त्याने पलीकडच्या गेले की किमया सोसायटी आहे. तेथील लोकांनी मला खूप मानसिक त्रास दिला, का तर मी या प्राण्यांना खायला घालते म्हणून. उद्या जर माझ्या जीवाला काही धोका झाला तर किमया सोसायटीतील सगळे लोक जबाबदार असतील. पुणे बिबवेवाडी येथील महावीर इलेक्ट्रॉनिक्स हे आहे. महावीर इलेक्ट्रॉनिक्स. आणि वरती जाणारा रस्ता टेकडीकडे, तेथील किमया सोसायटीतील लोकांनी मला कारण नसताना या कुत्र्यांना खायला घालते म्हणून मानसिक टॉर्चर करून दोन ते अडीच तास मला खूप त्रास दिला आणि मला खूप धमक्या दिल्या आहे की तुम्ही इथे खायला घालायचं नाही. माझ्या आयुष्यात घडणाऱ्या वाईट घटनांना ही सोसायटी जबाबदार आहे. आणि बऱ्याचशा कुत्र्यांना या सोसायटीतील लोकांनी मारलेलं आहे आणि मलाही धमकी दिली आहे की की काही होऊ शकतं म्हणून. जर मला काही दुखापत झाली, काहीही झालं तर या सोसायटीतील सर्व मेंबर लोक, तीस ते पस्तीस लोकं होते, लेडीज आणि जेंट्स, ह्या लोकांनी मला खूप मानसिक त्रास दिला आहे. आज तारीख तेवीस नऊ दोन हजार पंचवीस, साडेचार ते सात सव्वा सात वाजेपर्यंत ह्या लोकांनी मला खूप मानसिक त्रास दिला आणि बरेच लोक इथं बघे उभे राहिले होते, पण त्यांनी काहीही बोलले नाहीत. उद्या मला काही झालं किंवा इथला एकही कुत्रा मेला तर ही किमया सोसायटी जबाबदार आहे.
आणि माझे फोटो किंवा माझा व्हिडिओ कुठेही व्हायरल झाला तर येथील लोक जबाबदार आहेत.